लिया। लिया जी जी सांगली जिल्ह्यात चार दिवसांपासून पावसानं हजेरी लावल्यामुळं शेतकरी राजा सुखावलाय हा पाऊस उत्तम असल्यामुळं बळीराजानं खरीप पेरणीला सुरुवात केली जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शेतकऱ्यांची पेरणीची लगबग दिसून येते सांगलीच्या शिराळा तालुक्यामध्ये धुळवाफीची पेरणी रोहिणी नक्षत्रापासून सुरू होते ती आता जवळपास पूर्ण होत आली असल्याचं चित्र सध्या शिराळा तालुक्यामध्ये आहे जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी मशागत करून शेतजमीन तयार केलेली आहे सध्या पेरणी योग्य पाऊस झाल्यानं पेरणी सुरू झाली आहे यामध्ये भुईमुग सोयाबीन मका तूर मटकी उडीद चवाळा अशा खरीप पेरण्या केल्या जात आहेत मी आनंदा पोपट पाटील लाडेगाव आमच्या भागामध्ये जूनच्या सुरुवातीलाच पाऊस झाल्यामुळं बऱ्यापैकी वल झाल्यामुळं आता पेरण्या चालू झालेल्या आहेत तरी सत्तर ऐंशी टक्के पेरण्या होत आलेल्या आहेत भात सोयाबीन भुईमुख चांगल्या प चांगल्या पद्धतीने पेरण्या चालू झालेल्या आहेत तर मागील वर्षी अत्यल्प पाऊस असल्यामुळं शेतकऱ्यांचं पूर्णपणे नुकसानकी झालं होतं पेरण्याही झाल्या नव्हत्या आणि ऐंशी टक्के पेरण्या झाल्याच नव्हत्या तर ह्या वेळेला बीज प्रक्रिया करून आता सोयाबीनची पाठीमागं तुम्ही बघितले तर पेरणी चालू आहे तर कृषीचा कुठलाही अधिकारी इथे माहिती देण्यासाठी आलेला नाही कारण दर्जेचं काम चालू आहे बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळे इथे पेरण्या चालू आहे पाऊस समाधान कारक झाला सगळ्यांनी टोकून चालू केल्यामुळे आता सगळ्यांच आटोघाट आले आहे वर्षी बऱ्यापैकी पाऊस आहे बऱ्यापैकी खाली जमिनीत ओलावा झालाय गेल्या वर्षी काय असा पाऊस एवढा झाला नव्हता तुम्ही सोयाबी टोकन म्हणजे मागील वर्षी पावसाच काय मागील वर्षी काय पाऊस असाच थोडा थोडासा पहिला सुरुवातीला झाला नंतर टोकनि झाली पेरणी झाली पण सगळी होऊन गेली आहे का सगळं सुक गेल त्या वर्षी आहे बरं आता बघूया काय